Friends, welcome back to my channel. कसे तुम्ही सर्व? तर आज आहे आमच्या मामाचा वाढदिवस, तर ते साजरा करायला ते आमच्या घरी आले आहेत. तर आता आम्ही सर्वजण केक कापायला चाललो आहे. तुम्हाला मी सर्वात पहिले आमच्या मामाची भेट करून देते. बघा आमचे मामा. तर आता मी ते केक पण ठेवला आहे. तर आता मी केक कापायला स्टार्ट करतोय. सर्वांना बोलवायला चालली आहे, तर चला जाऊया. चल म्हटलं की चल, जेवायला बसल्या सगळी. लगेच या 2 मिनिटांनी जेवण. त्या अंकल पण आले, तर सर्वजण येतील थोड्या वेळात. आता केक कापायला घेतोय. 3, 2, 1, start. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear mama, happy birthday to you.
ये नंतर. जा जा तू बेटा, अरे जा जा जा, काय नाही जा.
केक कापून झाला तर मम्मी सर्वांना केक वाटतीये.
चल, तू पण चेक कर जरा केक.
तिचं झालं केक, एक काहीतरी दे.
फेकी ना ग बाहेर.
ते आता केक खायचं मारायला लागले.
केक खातोय, तर केक खाऊन झाल्यावर मी तुम्हाला भेटते. आमच्या पप्पासाठी ताडी आणलं, तर पप्पा ताडी पीत बसले आणि शेंगा खाताय. तर मामा पण इथे शेंगा आणि थंडा पीत बसलाय. फायनली गाईज, आमच्या मामाचा वाढदिवस झाला आहे, तर ते आता घरी गेले आहेत. तर तुम्हाला कसं वाटलं माझा व्लॉग, प्लीज कमेंटमध्ये सांगा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबायला. Bye guys.